या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. पेपर चालू आहेत, मुख्य सेविकेचे, सुपरवायझर, समाज कल्याणचे पेपर चालू होत आहेत, लेखापालचे पेपर येत आहेत, पुढे तलाठी भरती, ग्रामसेवक, वनरक्षक, वनसेवक या भरती आहेत. ऍप्लिकेशन abhyas katta आहे. तुम्हाला अभ्यास आतापासून सुरू करायचा असेल किंवा Fastrack बॅचेसला जॉईन व्हायचं असेल, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. प्ले स्टोअरला जा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक भेटेल. ज्यांना टेस्ट पेपर पाहिजे आहेत, नोट्स पाहिजे आहेत, त्यांनी आपल्या परीक्षेचं नाव आणि डेमो पेपर पाठवा असा मेसेज या नंबरला करा, तुम्हाला भेटून जाईल. चला सुरुवात करूया. आज वाक्प्रचार आहे. तुम्ही म्हणाल हा का घेतायत? टेस्ट क्रमांक चोवीस आहे. बघा, टीसीएसच्या नवीन आतापर्यंतच्या तेवीस टेस्ट मी तुम्हाला दिलेल्या आहेत, त्याचे पीडीएफ दिलेले आहेत, त्याचे व्हिडिओ लेक्चर्स दिलेले आहेत. तुम्ही म्हणाल कुठे आहे? या abhyas katta नावाच्या ऍप्लिकेशनवर आहे. प्रत्येक बॅचमध्ये आहे, तलाठीच्या बॅचमध्ये, लेखापालच्या बॅचमध्ये, समाज कल्याण, मुख्यसेविका, ग्रामसेवक, वनरक्षक, सगळ्या बॅचेसमध्ये याच्या पीडीएफ, याच्यावरची व्हिडिओ अनालिसिस आणि शेवटी आन्सर की सुद्धा आपण देतोय. म्हणजे तुम्हाला, आणि फक्त मराठीचं नाहीये, English, G K, math, reasoning या सगळ्या विषयांच्या आपण अशाच टेस्ट बनवतोय, त्यावर अनालिसिस घेतोय आणि टीसीएस च्या अनुषंगाने हे सगळं घेतो आहे. त्याचा नक्कीच तुम्ही फायदा करून घ्या. बाजीरावाचा नातू असणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांग. वाक्प्रचार या बऱ्याच जणांनी हा पहिल्यांदा ऐकला असेल, पण हा प्रश्न आलेला आहे. बाजीरावाचा नातू असणे, बघा बरं का. अरे यार, पण याचा घोळच हा झाला काय. थांबा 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 थांबा. चला या ठिकाणी थोडासा आन्सर मध्ये हे झालेलं आहे. मी तुम्हाला ऑप्शन सांगतो. एकतर श्रीमंत माणूस असणे, बघा बाजीरावाचा नातू असणे यासाठी पहिला ऑप्शन देतो मी श्रीमंत माणूस, त्यासाठी तुम्ही म्हणणार का बाजीरावाचा नातू. दुसरा ऑप्शन होता वशिल्याचा माणूस, बघा बरं का, वशिल्यावाला माणूस, ज्याचा वशिला आहे का तो वशिल्याचा माणूस, त्याला बाजीरावाचा नातू म्हणणार का. त्याच्यानंतर तिसरं मिजासखोर माणूस, बघा बरं का शब्द काय, मिजासखोर माणूस, प्रत्येक शब्दाला अर्थ आहे. आणि चौथं होतं हाती लांबचा किंवा दूरचा माणूस. आता बाजीरावाचा नातू असणे यासाठी तुम्हाला काय वाटतं की अरे याचं उत्तर हे येऊ शकतं, प्रश्न इंटरेस्टिंग आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर उत्तर तुमचं जे येतं आहे मिजासखोर माणूस म्हणजे बाजूरा बाजीरावाचा नातू असणे. आता मिजासखोर म्हणजे काय याचा अर्थ तुम्हाला माहित असेल तर मग या प्रश्नाला अर्थ आहे मिजासखोर. शोधा जरा, शोधा, तुमची आडी ठेवतोय मुद्दाम. तुम्हाला माहिती आहे श्रीमंत काय आहे, वशिल्याचा काय आहे, लांबचा काय आहे. मिजासखोर माणूस बाजीरावाचा नातू असणे. पुढील वाक्प्रचाराची चुकीची जोडी ओळखा. बघा बरं, अर्ध्या वाचनामध्ये असणे म्हणजे एखाद्याने सांगितलेलं सर्व ऐकणे, अव्वाच्या सव्वा खूप जास्त वाढवून सांगणे, औट घटकेचे राज्य दीर्घकाळ टिकणारा वैभव, षष्टी करणे, झालेल्या चुकांबद्दल रागावणे. चला षष्टी जवळ आली, एकनाथ षष्टी.
आता चुकीचं काय, एक चुकतंय, इतर सगळं बरोबर आहे. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अर्ध्या वचनात असणे म्हणजे काय? एखाद्याने सांगितलेलं सर्वच्या सर्व ऐकायचं, तो तिच्या अर्ध्या वचनात आहे. आव्वाच्या सव्वा म्हणजे खूप जास्त वाढवून सांगणे. आपण काही वस्तू घ्यायला गेलो, आउट घटकाचं राज्य दीर्घकाळ नाही, आउट घटका म्हणजे क्षणिक, कमी कालावधीसाठी टिकणारं वैभव, आउट घटकेचं राज्य. षष्टी करणे म्हणजे झालेल्या चुकांबद्दल रागावणे. कसं आहे ना, भारी आहे ना, हे आलं पाहिजे. हे प्रत्येक तुम्हाला या पुढच्या समाज कल्याणच्या, तलाठीच्या सगळ्या परीक्षा द्यायची. आता हे कंबाईन मेन्स ज्यांना द्यायची का राज्यसेवा इकडे एमपीएससी मधून किंवा राज्यसेवा मेन्स ज्यांना द्यायची, जिथे जिथे मराठी आहे का त्यांना सगळ्यांना हे सेशन उपयुक्त आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे तुमचं आताचा अभ्यास पुढेही कामाला येईल, एमपीएससीतही कामाला येईल. गळ्याशी येणे म्हणजे काय? भीड भाडभीड घालणे, लचांड मागे लागणे, अंगलट येणे, नावडती वस्तू अथवा काम मिळणे, गळ्याशी येणे. इंटरेस्टिंग. तीन नंबरचा प्रश्न आहे. गळ्याशी येणं म्हणजे काय? आपल्या अंगलट येणे एखादी गोष्ट. आता अंगलट येणं म्हणजे माहिती आहे ना, बिनकामाचं जे काही आपलं हे नसताना, संबंध नसताना आपल्या अंगावर ढकलून देणं कोणीतरी काहीतरी. हा, कुठे जातोय मी, एक तुम्ही गाडी चालवतायत, कोणाच तरी धक्का लागला, ते गेलं पळून आणि ते म्हणतं नाही नाही तुझ्याच गाडीने धक्का लावला, म्हणजे आपली चूक नसताना आपल्या अंगलट येणे, गळ्याशी येणं असं आपण त्याला म्हणतो. निघून जाणे, बघा निघून जाणे म्हणजे काय? गाशा गुंडाळणे, गुंगारा देणे, वाट धरणे, काळे करणे, आपण म्हणतो ना तोंड काळे कर म्हणजे निघून जा. पण हे इथे तसं आहे का? चार नंबरचा प्रश्न आहे. बघा बरं का, गाशा गुंडाळणं म्हणणार का आम्ही? बघा गाशा गुंडाळणे म्हणजे आपलं जे चालू आहे ते थांबवणे, गुंगारा देणे, एखाद्याला ते हातावर तुरी देणे, वाट धरणे, तोंड काळे करणे. इथे खरं आहे ना, तोंड काळे करणे पाहिजे. आणि उत्तर हेच, थोडंसं ते चुकलं, निघून जाण्यासाठी तोंड काळे करणे असं त्या ठिकाणी हे होतं, अर्थ होतो. उखळा पांढरे होणे, आनंद होणे, भांडण करणे, भरपूर कष्ट करणे, वैभव प्राप्त करणे. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. <clears throat> काय म्हणलं? उखळ पांढरे होणे, हा आलेला प्रश्न आहे ऑलरेडी. उखळ पांढरे होणे पाच नंबरचा प्रश्न आहे. आनंद, <clears throat> भांडण, भरपूर कष्ट नाही, वैभव प्राप्त करणे, त्याला आम्ही उखळ पांढरे होणे असं म्हणतोय. वैभव प्राप्त करणे म्हणजेच उखळ पांढरे होणे. मी मी म्हणणे काय? मी मी म्हणणे. तुम्ही म्हणाल तू तू म्हणूया.
सहमती देणे, स्वतःची बढाई मारणे, गोंधळून जाणे, वर्दळीवर येणे, मी मी म्हणणे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. स्वतःची बढाई मारणे, याला अनेक शब्द आपण आपल्या गावा गावाकडच्या बोलीभाषेमध्ये वापरत असतो. मी मी म्हणणे म्हणजे जवळपास सगळ्यांनाच ती सवय. आपण फक्त म्हणतो की अरे नाही त्याला ती सवय आहे, पण प्रत्येकालाच वाटतं की बाबा आपलं थोडंसं हा हा उदो उदो झाला पाहिजे. नेहमी मॅच खेळायला जाताना सुनीता खो घालते. आता इथे काही खो खोची मॅच नाहीये, खो खो खेळताना खो घालावाच लागेल, पण ही मॅच क्रिकेटची आणि ती खेळताना जर खेळायला जाताना जर सुनीता खो घालत असेल तर काहीतरी घोळ आहे. आपले वर्चस्व प्रस्थापित करते, अडथळा आणते, आतुरता वाढवते, क्षमा याचना करते. खो घालणे म्हणजे काय? चार नंबर सात नंबरचा प्रश्न आहे. काहीतरी मध्येच अडथळा आणायचा, नाही नाही माझं हे काम आहे, माझं हे असंच चालू आहे, अभ्यास चालू आहे. ओके, पुढे गुप्त गोष्ट तिसऱ्यास सांगणे. आपण काल ना इंग्रजीमध्ये एक अशीच एक इडियम बघितली होती, गुप्त गोष्ट तिसऱ्यास सांगणे किंवा चुकून एखादी गोष्ट उघड होऊन जाणे. ते चुकून उघड होणे वेगळं आहे, पण ही गुप्त एखाद्याला सांगायची, मुद्दा म्हणून सांगायची. दृढ मैत्री होणे, ढवळाढवळ करणे, षटकर्णी होणे, शहानिशा करणे, गुप्त आहे पण इतरांना तुम्ही सांगतायत, त्याला काय म्हणणार? त्याला षटकर्णी होणे असं तुम्ही म्हणणार. काय म्हणणार? षटकर्णी होणे असं म्हणणार. पोबारा करणे या वाक्प्रचारचा अर्थ व्यक्त करणारा वाक्प्रचार. पोबारा करणे बघा, वर्ज्य करणे, वाखाणणी करणे, सुंबाल्या करणे, पायमल्ली करणे, पोबारा करणे. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खरं म्हणजे पोबारा करणे म्हणजे पळून जाणे, मग वर्ज्य करणे म्हणजे एखादी गोष्टीचा त्याग करणे, वाखाणणी करणे म्हणजे एखादी गोष्ट बघून वगैरे घेणे, पायमल्ली करणे म्हणजे एखाद्या गोष्टीचं म्हणजे नियम वगैरे तुडवणे पायाखाली, ते पाळायचे नाही. पण इथे पोबारा करायचे, सुंबाल्या करायचे, पळून जायचे. हे भारी ना, सुंबाल्या करणे. किती जणांना हे सगळं असं नवीन वाटतंय बरं. हे सगळे प्रश्न आहे ना वेगवेगळ्या परीक्षांना आले. एवढंच आहे, सगळे टीसीएसला चालले असं मी म्हणत नाही, काही एमपीसीला आले, काही सरळ सेवेचे इतर परीक्षांना आले आहेत जिल्हा निवड मंडळाचे. पण वाक्प्रचारमध्ये तेच असतं, ते तुम्हाला जे येतं ना वारंवार ते करून त्याच्या अनुषंगानेच तुम्हाला अभ्यास करावा लागतो. बघा, हा आपल्या पोळीवर तूप ओढणे वाक्प्रचाराचा अर्थ एखाद्याने स्वतःसाठी एखादी चांगली गोष्ट संपादन करावी, तिचा दुसऱ्याने फायदा लुटावा. तुम्ही संपादन केली, फायदा दुसरा घेतोय. स्वल्प देणगी किंवा नजराना देऊन त्याच्या मोबदल्यात दुसऱ्याकडून मोठं कार्य करून घ्यायचं, थोडंसं द्यायचं आणि खूप जास्त काढून घ्यायचं. एकमेकांशी न जमणाऱ्या लोकांना एकत्र आणायचं, दुसऱ्याचं नुकसान झालं तरी आपलाच फायदा करून घ्यायचा आहे. आपल्या पोळीवर तूप ओढणे. दहा नंबरचा प्रश्न आहे. आपल्या पोळीवर तूप ओढणं, दुसऱ्याचं नुकसान झालं तरी आपला फायदा करून घेणे, आपल्या पोळीवर तूप ओढायचं. इंटरेस्टिंग आहे. मी पुढे जातोय, मजा येते. आणि हे वाक्प्रचार म्हणजे अभ्यासालाही मला वाटत नाही याला काही अभ्यास करणं म्हणायचं. आपलं स्वतःचं ज्ञान वाढतंय ना. तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये वापरत असताना असे काही जर वाक्प्रचार वापरले तर मग थोडंसं तुमचं वजन वाढणार आहे. मुळावर येणे, मुळे खणून काढणे, झाडाच्या खाली सावलीला येणे, नाशास कारणीभूत होणे, मुळे. बघा तुम्हाला वाक्प्रचारात एक गोष्ट मी सांगितली याच्या आधी, वरती प्रश्नामध्ये जो शब्द आहे तशी शब्द जर खाली येत असेल ना तर ती फसवण्यासाठी आहे. म्हणजे वरती मूळ आलंय ना, जिथे जिथे मुळं आले, झाडं आले, हे पहिले कट करा. नाशास कारणीभूत होणे, मुळावर येणं, एखाद्याचा म्हणजे अपयश येत आहे त्याला कारणीभूत होणे, नाशास कारणीभूत होणे, मुळावर येणे असं आपण त्या ठिकाणी म्हणत असतो. बघा, जे नवीन विद्यार्थी मित्र आहेत ज्यांना पुढची आगामी काळातली तयारी करायची आहे त्यांच्यासाठी आपण वनरक्षक वनसेवकची स्पेशल बॅच नवीन चालू केली आहे, लेखा कोशागारची बॅच चालू केली आहे, ग्रामसेवकची विजेता बॅच चालू केली आहे, तलाठी भरती, याच्यामध्ये तुम्हाला सगळे लेक्चर्स भेटतील, रेकॉर्डेड सेशन्स भेटतील, त्याच्यासोबत लाईव्ह सेशन भेटतील, नोट्स भेटतील, टेस्ट पेपर भेटेल, सगळं भेटेल. कालावधी तुम्हाला निवड करता येईल. बायवर क्लिक केल्यानंतर तुम्ही सहा महिने, चार महिने, आठ महिने कालावधी निवडू शकतात. रेल्वे भरतीचं सुद्धा बॅच आहे. काही अडचण असेल म्हणजे आधी ॲप डाउनलोड करायचं, तिथे चेक करायचं, डेमो लेक्चर बघायचे, नंतरही काही समस्या असेल तर मग या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता व्हॉट्सअपला किंवा कॉल करू शकता. आधी मेसेज करा, तुम्हाला लिंक पाहिजे असेल किंवा याची सगळ्यांची मला डाउनलोड करायला जमत नाही ॲप, तर या नंबरला तुम्ही तसा मेसेज करू शकतात. आणि दुसरं, आता Fastrack बॅचेस सध्या आपल्या एकदम तोंडावर आलेले बॅचेस, ते म्हणजे समाज कल्याण भरतीचे आता आपण पंधरा दिवस आणि तीस दिवसाची बॅच चालवतो आहे, त्याला ऍडमिशन चालू आहे. आणि अंगणवाडी मुख्य सेविकेची दहा दिवसाची रिव्हिजन बॅच आपली चालू आहे, ज्याच्यामध्ये नोट्स तुम्हाला भेटतायत, टॉपिक वाईज टेस्ट पेपर त्याच्यामध्ये तुम्हाला देतोय आपण, इकडे सुद्धा नोट्स आणि टेस्ट पेपर तुम्हाला देतो आहे. निश्चितपणे तुम्ही जॉईन होऊ शकता, शेवटच्या दिवसामध्ये आपला अभ्यास वाढवू शकता. ओके, त्याचा फायदा तुम्हाला होईल यात काही शंका नाही. चहाडी करणे, भांडण करणे या वाक्प्रचाराचा अर्थ चहाडी करणे, भांडण करणे, कानामागे टाकणे, केसाने गळा कापणे, कान लांब होणे, का कलागती लावणे, चहाडी करणे किंवा भांडण करणे. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. भांडण करणं म्हणतोय, चहाडी करणं म्हणतोय, याचा अर्थ कानामागे टाकणे म्हणजे आपण एखादी गोष्ट करायची सोडून देतो. केसाने गळा कापणे म्हणजे एखाद्याला फसवणे, कान लांब होणे म्हणजे जरा जास्तच ऐकतोय तो इकडचं तिकडचं बिनकामाचं. कलागती लावणे म्हणजे भांडण लावणे, भांडण करणे, त्यासाठी शब्द आहे कलागती लावणे. पुढे जातोय, साधा पण गुणी मनुष्य, हा सोपा आहे, हा वाक्प्रचार सोपा आहे. घागरगडचा सुभेदार, झाकले माणिक, उमराचे फूल, ओनामा, प्रत्येक ऑप्शनला अर्थ आणि प्रत्येकाचे अर्थ तुम्हाला माहीत असणं मला अपेक्षित आहे. हम्म चलो, काय साधा आहे पण गुणी आहे, म्हणजे दिसतो वरून असा साधा भोळा पण गुणी आहे. त्याला घागरगडचा सुभेदार नाही म्हणणार तुम्ही, पण याला हे काय, याचा अर्थ काय? उमराचं फुल कधीतरी भेट, ओनामा प्रारंभ, झाकले माणिक, हे नाही झाकली मोठ सव्वा लाखाची, तो विषय वेगळा आहे. इथे झाकलं माणिक आहे आणि मला वाटतं आपण सगळेजण, आपल्या सगळ्यांना वाटलं पाहिजे कारण मी झाकला माणिकच असलो पाहिजे. बघा, वाक्प्रचार कोणता नाही, कान उघडणी करणे, नाक मुरडणे, डोक्यावर बसणे, आसू ना मासू कुत्र्याची सासू. बघा वाक्प्रचाराचं एक प्रमुख वैशिष्ट्य काय, वाक्प्रचारामध्ये ना क्रियापद असतं.
वाक्प्रचारामध्ये क्रियापद असते, म्हणीमध्ये ते असेलच असं नाही. कळालंय तुम्हाला? तुमचं उत्तर रेडी आहे, मला माहिती आहे तुमचं उत्तर रेडी आहे. कान उघडणी करणे म्हणजे एखादं बोलणं, खडसावणं, नाक मुरडणे म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल नापसंती दर्शवणं, डोक्यावर बसणं म्हणजे एखादं आगाऊ होणं, हं? कानामागून आली आणि तिखट झाली तसं होणं. आसू न मासू कुत्र्याची सासू ही मात्र म्हण आहे, हिचा अर्थही तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करू शकतात. पुढे जातो. स्वातीचे पती कारगिलच्या युद्धामध्ये मृत्यू पावले या वाक्यातील अधोरेखित शब्दसमूहासाठी योग्य वाक्प्रचार कोणता? दिवे लावणे, मातीत मिसळणे, कामी येणे, बारा वाजणे. मृत्यू पावण्यासाठी आणि विशेषतः जवान आहे, सैन्यामध्ये आहे, त्या ठिकाणी एखादी व्यक्ती मृत्यू पावत असेल तर मग तिथे काय आम्ही वापरणार? कामी येणे असा शब्दप्रयोग त्या ठिकाणी आम्ही वापरतो. काय? कामी येणे. तारे तोडणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? बघा, तारे तोडणे, आकाशातील तारे तोडून आणणे, वेड्यासारखे बोलणे, नवल करणे, खूप कष्ट करणे, तारे तोडणे. आपण म्हणतो आकलेचे तारे तोडणे, यस, याच्याशी संबंधित आहे. आता आपण तारे आणि आकाश असं काही तुम्हाला वाटत असेल तर तो घोळ तुम्ही करताय. त्या आकाश तारे आलं तर घोळ तुमचा होणार आहे. <clears throat> नवल करणे नाही, खूप कष्ट करणे नाही, वेड्यासारखं काही बोलायचंय, बडबड बडबड. आकलेचे तारे तोडणे, खरं म्हणजे तो असा वाक्प्रचार आहे. आकलेचे हा शब्द तिथे महत्वाचा आहे, आपण यांनी विचारला होता असा. पुढे गणेशरावांना हॉटेलच्या व्यवसायात नुकसान सोसावे लागले. आता हे नुकसान सोसणं म्हणजे काय? अद्दल घडणे, अंगावर शेकणे, अन्नावर वाढणे, अन्न अन्न करणे, काय भारी. अन्न अन्न करणे म्हणजे काय? अत्यंत भूक लागते, खायला भेटत नाहीये. अन्नावर वाढणे म्हणजे एकदम कमी याच्यामध्ये त्या ठिकाणी एखाद्याचा उदरनिर्वाह होणे असं म्हणावं. आता अद्दल घडणे म्हणजे एखाद्याला चांगलीच काहीतरी अनुभव येणे, वाईट म्हणूया आपण, पण नुकसान सोसणं म्हणजे अंगावर शेकणं. नुकसान सोसणे, अंगावर शेकणे माहित असलं पाहिजे. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करत चला, आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करत चला, कारण हे दर्जेदार सगळे प्रश्न आहेत. तुम्हाला म्हणजे जे इतर कोणाचे तरी तुम्ही लेक्चर बघत असाल आणि आपले बघितले तर तुमच्या लक्षात येईल की ही लेव्हल काय आहे. योग्य दिशेने, योग्य मार्गाने, दर्जेदार वेने आपण त्या ठिकाणी घेऊन जात असतो तुम्हाला पुढे. आणि जेव्हा आपले विद्यार्थी मित्र मैत्रिणी परीक्षा देऊन येतात ना, तेव्हा त्यांचे कमेंट्स निश्चित असतात, मेसेज असतात की यस, तुमच्या लेक्चरचा खूप फायदा झाला आणि तुम्हालाही होईल. वाटाण्याच्या अक्षता लावणे, वाक्प्रचार, विनंती मान्य न करणे, नकार देणे, खोडी काढणे, कुरापती काढणे, सर्वनाश करणे, वाईट विचारांनी वागणे, वाटाण्याच्या अक्षता लावणे. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खोडी काढणे, कुरापती काढणे विषय वेगळा आहे, सर्वनाश करणे वेगळा आहे, हे वेगळं आहे. विनंती मान्य न करणे, नकार देणे, याला आम्ही वाटाण्याच्या अक्षता लावणे असं म्हणतो.
बरोबर, एखाद्याला म्हणजे नकार द्यायचा आहे. पुढे तीळ पापड होणे, या वाक्प्रचाराचा समानार्थी वाक्प्रचार ओळखा. तीळ पापड होणे, तोंड सुख घेणे, तोल सुटणे, थैथयाट करणे, तोंड सुटणे. तोल सुटणे वेगळा, तोंड सुटणे वेगळा, प्रत्येकाला अर्थ आहे. तीळ पापड होणे एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे. पहिलं तोंड सुख घेणे म्हणजे काय? एखाद्याला काहीतरी फाडफाड फाडफाड बोलून टाकायचं. तोल सुटणे म्हणजे इथे सुद्धा योग्य दिशेने तुम्ही जात नाहीये, काहीतरी बोलल्या जातंय, चुकीचं बोलल्या जातंय, तोल सुटणे. तोंड सुटणे म्हणजे याचा अर्थ तुम्ही मला सांगायचं आहे. हम्म आणि तीळ पापड होणे, थैथयाट करणे, थैथयाट पाहिलाय, केलाय, केलाय असं कोणी म्हणणार नाही, पाहिला असं सगळेच म्हणतील. हा, ताबूत थंड होणे, आता हे ताबूत काय भानगडे? तत्वज्ञान लंगडे पडणे, गाशा गुंडाळणे, काका वर करणे, अवसान चढणे, ताबूत थंड होणे. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पण याचा विरुद्धार्थी वाक्प्रचार विचारलाय. तत्वज्ञान लंगडे पडणे, गाशा उन्हाळणे, काका काका वर करणे असं म्हणतो आपण त्याला, अवसान चढणे. ताबूत थंड होणे म्हणजे उत्साह कमी होणे. आणि जर उत्साह कमी होत असेल तर त्याचा विरुद्धार्थी काय आहे? अवसान चढणे हा आहे. काय आहे? अवसान चढणे हा आहे. तोंडात तीळ न भिजणे वाक्प्रचाराचा अर्थ मर्यादा सोडून उद्धटपणे बोलणे, हाव सुटणे, तोंड काळे करणे, कोणती गुप्त गोष्ट प्रकट करणे, तोंडात तीळ न भिजणे. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. म्हणजे ते नाही का तोंडात तीळ भिजत नाही, टाकला तोंडात लगेच टाकला बाहेर, पोटात काही नाही राहणे, म्हणजे काय? कोणती गुप्त गोष्ट लगेच प्रकट करून टाकायची, रिव्हील करून टाकायची, काहीच राहत नाही, पोटात राहतच नाही. सांगितलं म्हणजे लोकांना सांगितलंच पाहिजे, त्याशिवाय मजा नाही. असं काही हं बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं, तुमच्या माझ्या बाबतीत सुद्धा. हा शर्ट मी तुझ्यासाठी अंदाजाने आणलाय, पण सुदैवाने तो तुला अगदी छान बसला आहे. अगदी छान बसणं म्हणजे काय? त्याला काय म्हणणार तुम्ही? अंगाला होणे, अंगी लागणे, अंगात मुरणे, अंगावर येणे, अंग अंग अंग. कसं भारी आहे ना? मला शिकवताना मजा येते, मला असं नवीन काहीतरी भेटतंय. हं? याच्यातून तुमची भाषा समृद्ध होते. अंगाला छान बसणे म्हणजे अंगाला होणे असं म्हणूया आपण. काय म्हणतो? अंगाला होणे. एवढं सोपं नाहीये. परीक्षेत गेलं ना काय गोंधळ होऊन जातो, कन्फ्युजन होऊन जातं. ज्यांनी पेपर दिले त्यांना विचारा जरा, ते असं इथे लय भारी वाटतं, परीक्षेत गेल्यावर कळतं. अक्काबाईचा फेरा येणे वाक्प्रचाराचा अर्थ. कामात विरधन, गरिबी येणे, अवदसा आठवणे, तापाची साथ येणे, अक्काबाईचा फेरा येणे. तेवीस नंबरचा प्रश्न. पहिलं तर तापाची साथ कट करा. कामात अडथळा नाही, अवदसा आठवणे नाही. अवदसा आठवणे म्हणजे काय माहिती तुम्हाला? काहीतरी चुकीचे विचार करणे, चुकीचे निर्णय घेणे. गरिबी येण्याला आम्ही अक्काबाईचा फेरा येणे म्हणतो. गरिबी येण्याला अक्काबाईचा फेरा येणे असं आम्ही म्हणतो. पुढे जातोय मी. जीवाची उलाघा उलघाल होणे. बघा, जीवाची उलघाल होणे.
मन घट्ट करणे, बेजार होणे, चक्कर येणे, खूप भीती वाटणे, जीवाची उलघाल होणे. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जीवाची उलघाल होणे म्हणजे काय? अत्यंत भीती वाटणे ज्याला म्हणतो ना, जीवाची उलघाल होण्यासाठी भीती वाटणे हा शब्द आहे. पड खाणे वाक्प्रचाराचा अर्थ भूक लागल्यावर खाणे, माघार घेणे, उपाशी राहणे, संपविणे, पड खाणे. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पड खाणे म्हणजे काय? भूक लागल्यावर खाणे, हे खाण्याचाच विषयच नाही, उपाशी राहण्याचा विषय नाही. माघार घेण्याला आम्ही पड खाणे असं म्हणतो. माघार घेण्याला आम्ही पड खाणे असं म्हणतो. आणि तुम्हाला माघार नाही घ्यायची, तुम्हाला तुमच्याकडे abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन असेल तर मग तुम्ही जिंकणार आहात. Fastrack बॅचेस चालू आहेत मुख्य सेविकेची, समाज कल्याणची, लगेच जॉईन व्हा. शेवटचे सात दिवस राहिले असेल तर ही बॅच तुमच्यासाठी आहे. शेवटचे पंधरा दिवस, वीस दिवस, तीस दिवस तुमच्यासाठी बॅच आहे. आणि या बेसिक बॅचेचे ग्रामसेवक, तलाठी, लेखा आणि वनरक्षकच्या रेल्वेच्या abhyas katta ॲप आहे. ज्यांना समाज कल्याणचे टेस्ट पेपर व्हॉट्सअपला पाहिजे आहेत, ते किती भेटतील, काय भेटतील, त्याचे डिटेल्स सगळे भेटेल. तुम्हाला तुम्हाला फक्त समाज कल्याण डेमो टेस्ट एवढा मेसेज करायचा आहे. ओके. आणि मुख्य सेविकेचे टेस्ट पेपर पाहिजे असेल त्यांनी मुख्यसेविका डेमो टेस्ट असा मेसेज करायचा आहे. चला या ठिकाणी आपण थांबूया. तांत्रिकच्या सुद्धा नोट्स आपण देतोय, नोट्सचा सुद्धा मेसेज तुम्ही करू शकता, तुम्हाला त्याचे डिटेल्स भेटतील आणि तुम्हाला ते वाचता येतील. चला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. इथून पुढे पेपर चालू आहेत कंटिन्यू, त्यासाठी धन्यवाद.